नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्र व इतर राज्याच्या हवामानाबाबत अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपल्या ॲग्रिकल्चरल हवामान या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. बंगालच्या उपसागरात पुन्हा एक नवीन कमी दाब तयार होणार आहे, परंतु तो लगेच महाराष्ट्राकडे येण्याची शक्यता नाही. त्यामुळे पुढील 3 ते 4 दिवस कुठेही मुसळधार स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता नाही. गेली 3-4 दिवस होत असलेल्या मुसळधार पावसामुळे बऱ्याच विभागात भयंकर नुकसान झाले आहे. तेव्हा ज्या शेतकरी बांधवाचे नुकसान झाले आहे त्यांनी कृषी विभाग आणि विमा कंपनीकडे तक्रार नोंदवून घ्यावी. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 4 ते 6 सप्टेंबरचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. दिनांक 4 सप्टेंबर रोजी मुंबई ते कोकण किनारपट्टीवर हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. मुंबई, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या भागात 0.9 मिलीमीटर ते 1.9 मिलीमीटर या प्रमाणात पाऊस असणार आहे. तसेच जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सोलापूर, तुळजापूर, पंढरपूर, शेगाव, अकोला, अमरावती, वाशिम आणि यवतमाळ या भागात अगदी हलक्या स्वरूपात पाऊस होणार आहे. तसेच पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. उर्वरित महाराष्ट्रात पावसाची शक्यता नसून ढगाळी वातावरण राहणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, राजस्थान आणि ओडिशा या राज्याकरता रेड अलर्ट असून या राज्यात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, 5 सप्टेंबर रोजी पुढील भागाकरता रेड अलर्ट असणार आहे. महाराष्ट्रातील वाडा, इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, खोपोली, लवासा आणि मुंबई या भागात रेड अलर्ट असून येथे मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. तसेच मालेगाव, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, नांदेड, लातूर, अकलूज, सोलापूर, सेलू, माजलगाव, परळी, त्याचप्रमाणे शेगाव, अकोला, वाशिम आणि कारंजा या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. पूर्व विदर्भातील गोंदिया, भंडारा या जिल्ह्यात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. उर्वरित महाराष्ट्र ढगाळ वातावरण राहणार आहे. महाराष्ट्र व्यतिरिक्त गुजरात, पश्चिम बंगाल, बिहार आणि पहाडी प्रदेशात मुसळधार स्वरूपाचा पाऊस असणार आहे. मित्रांनो, 6 सप्टेंबर रोजी दुपारनंतर महाराष्ट्राच्या पाचही विभागात पावसाची शक्यता आहे. पूर्व विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया आणि चंद्रपूर या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. त्याचप्रमाणे पश्चिम विदर्भातील यवतमाळ, अमरावती, कारंजा, पांढरकवडा आणि वर्धा या भागात, त्याचप्रमाणे मराठवाड्यातील लातूर, अकलूज, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर या भागात, तसेच नाशिक, मुंबई, पुणे आणि कोल्हापूर या भागात मध्यम ते हलक्या स्वरूपात पाऊस असणार आहे. महाराष्ट्र व्यतिरिक्त दिल्ली, ओडिसा, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि छत्तीसगड या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस असणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा आणि काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. तसेच या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता Agriculture and Hawaman या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो, तसेच यूट्यूब चाहत्यांनो.